शिरपूर विधानसभा मतदारसंघाचे भाजपा महायुतीचे अधिकृत उमेदवार काशीराम दादा वेचान पावरा यांच्या प्रचारार्थ 12 नोव्हेंबर रोजी सकाळी 9:30 वाजल्यापासून जनकविला रामसिंग नगर येथून भव्य मोटरसायकल रॅलीला सुरुवात झाली. या रॅलीमध्ये आमदार काशीराम दादा पावरा, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, भाजपा शहर अध्यक्ष चिंतनभाई पटेल, मनोज धनगर, नितीन बाबा गिरासे, भालेराव माळी, संजय चौधरी, जितेंद्र माळी, राहुल वाघ, अनु माळी, भुरा माळी, प्रकाश गुरव, राकेश पाटील, प्रभाकर पाटील, महेश लोहार, हर्षल गिरासेसह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. रॅलीचा मार्ग जनकविला बस स्टँड, पाच कंदील, कुंभारटेक नगरपालिका, निमझरी नाका, आशीर्वाद हॉस्पिटल, वरवंद नाका, वरवाडे येथून गुजराती कॉम्प्लेक्स बस स्टँड मार्गे परत जनकविला इथं समारोप करण्यात आला.
आपण शिरपूर येथील विधानसभा मतदारसंघ च्या निवडणुकीसंदर्भात शिरपूर तालुक्यातून एकूण 6 उमेदवार उमेदवारी करत आहेत. पैकी 2 उमेदवारांमध्ये चुरशीची लढत चालू आहे. एक तर भाजपचे उमेदवार काशीरामदादा पावरा आणि दुसरे डॉक्टर जितेंद्र ठाकूर. आपण या मतदानासंदर्भात शिरपूर तालुक्यातील जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दादा, शिरपूर तालुक्यात जे आता मतदान होते विधानसभेचं, या संदर्भात आपल्या काय प्रतिक्रिया आहेत?
शिरपूर तालुक्याचा विकासाचा महामेरू आज अमरीशभाई पटेल यांच्यामुळे खूप पुढे गेलेला आहे आणि अमरीशभाईंनी जे विकास कार्य शिरपूर शहरामध्ये केलेलं आहे तशासारखं विकास कार्य आजपर्यंत महाराष्ट्रात कोणीही केलेलं नाही आणि आमचाही पाठिंबा अमरीशभाईंच्या प्रत्येक उमेदवारासाठी पूर्ण राहणार आहे आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी आम्ही खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितो.
धन्यवाद. दादा, आपल्या काय प्रतिक्रिया आहेत शिरपूर विधानसभेसंदर्भात?
नमस्कार, मी दुर्गेश चौधरी. आज आपण जो शिरपूर विधानसभेचा जो विकास पाहत आहोत, रस्ते, पाणी, शिक्षण हे सर्व केवळ अमरीशभाई यांच्यामुळे शक्य झालेलं आहे. आणि अमरीशभाईंनी जे उमेदवार आपल्याला दिलेले आहेत काशीराम पावरा, हे देखील एक संत याच्यातनं झालेले आहे, त्यामुळे त्यांना देखील संताची शिकवण आहे. आणि असा साधा आणि सीधा काशीराम दादा यांनाच आमचा पाठिंबा आहे. आणि सर्वांना मी आवाहन करतो की त्यांनी देखील भाजपाचे उमेदवार काशीराम वेचान पावरा यांना आपले अमूल्य मत देऊन काशीराम दादा आणि अमरीशभाई यांचे हात बळकट करावे, ही सर्व नागरिकांना नम्र विनंती.
धन्यवाद. आपण आता प्रतिक्रिया जाणून आहोत दुकानदारांच्या.
दादा, शिरपूर तालुक्यामध्ये कोण उमेदवार निवडून आला पाहिजे असं वाटतं?
काशीराम भाऊ, काशीराम पावरा, अमरीशभाई.
काय वाटतं, शिरपूरमध्ये काय केलं?
अमरीशभाईने सगळं चांगलं काम केलेलं आहे.
धन्यवाद दादा. एक मिनिट. शिरपूर तालुक्यातून कोण उमेदवार निवडून आला पाहिजे असं वाटतं?
काशीनाथ दादा निवडणार आहे, ते निवडतील, कारण की त्यांचे कामं बी चांगले आहेत, सर्व काही चांगले आहे त्यांचे.
कोणाचे?
काशीनाथ बाबा, काशीनाथ दादाचे.
धन्यवाद. तर आपण शिरपूर तालुक्यातील जनतेच्या प्रतिक्रिया यावेळी जाणून घेतलेल्या आहेत. धन्यवाद.